शिंगाड्याच्या पिठाची बर्फी करण्यासाठी सगळ्यात आधी मी कढई तापत ठेवली आहे. यात मी घालणार आहे अर्धी वाटी तूप. त्यातलं मी आधी एक दोन ते तीन चमचे तूप घेणार आहे. लागेल तसं आपल्याला ॲड करायचं आहे, सगळं एकदम ॲड करायचं नाही आहे. सो मी आधी पाव वाटी साधारण तूप घेतली इथे आणि हे आपण वितळवून घेऊया. आपलं तूप इथे ता वितळलं आहे. आता मी ह्याच्यात घालणार आहे शिंगाड्याचं पीठ. एक वाटीभर पीठ आहे, ते आपण ह्याच्यात घालूया. आणि आता हे छान हलकं होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जसं आपण बेसनाच्या लाडवासाठी भाजतो बेसन, त्याच प्रकारे आपल्याला हे शिंगाड्याचं पीठ भाजून घ्यायचं आहे. गॅस लहान ठेवायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता तूप मला थोडं कमी वाटलं आहे ह्याच्यात. आता मी आणखीन एक दोन चमचे तूप ह्याच्यात घालणार आहे. हे मिक्स करून घेऊया. हे बघा, मिश्रण इथे छान पातळ झालंय. आता ह्याला छान वास सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवरती परतायचं आहे ह्याला. एक पाच मिनिटं लागतात. छान हलकं झालं पाहिजे पीठ. तुम्ही बघू शकता इथे हे पीठ छान हलकं झालंय. थोडासा रंग बदलला आहे ह्याचा आणि छान वासही सुटला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि ह्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे, एक दोन मिनिटं. खूप गरम असताना आपण ह्याच्यात पिठी साखर घालणार नाही आहोत, त्यामुळे एक दोन मिनिटं ह्याला थंड होऊ देऊया. आपलं मिश्रण इथे थंड होतंय. ते थंड होत असतानाच मी ह्याच्यात घालणार आहे वेलची पावडर. एक अर्धा चमचा वेलची पावडर घेतली. ही साखरेबरोबर वाटलेली आहे वेलची, ती आपण ह्याच्यात मिक्स करून घेऊया. आणि त्याचबरोबर मी थोडंसं जायफळ घालणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालू शकतं. आमच्याकडे सगळ्यांना आवडतं, त्यामुळे एक थोडंसं जायफळ किसून घालणार आहे याच्यात. खूप घालायचं नाही, नाही तर याचा खूप उग्र वास येतो.
अगदी थोडंसं जायफळ घेतलं आहे मी आणि ते आपण हे मिक्स करून घेऊया. ही वडी थापण्यासाठी मी इथे एक ताटली घेतली आहे, त्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे वडी चिकटणार नाही खाली. सगळीकडनं छान. आणि ही ताटली आपण आता बाजूला ठेवूया. आपलं मिश्रण इथे कोमट झालं आहे, खूप थंड पण नाही आहे, खूप गरम पण नाही आहे. आता एक वाटी शिंगाड्याच्या पिठासाठी मी इथे एक वाटी साखर घेतली आहे, पिठी साखर आहे ती आपण ह्याच्यात मिक्स करूया. तुम्ही जर कमी गोड खात असाल तर तुम्ही कमी घेतली तरी चालेल. ती आपण ह्याच्यात छान मिक्स करून घेऊ. खूप गार झाल्यावरती साखर घालायची नाही, मग ती विरघळत नाही. थोडंसं गरम असतानाच यात साखर मिक्स करून घ्यायची. पहिल्या सुरुवातीला सुक्कं सुक्कं वाटतं, पण नंतर ते गरम असल्यामुळे साखर विरघळायला सुरुवात झाली की ते मऊ होतं. साखर छान मोडून घ्यायची याच्यात. पिठी साखरेच्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपली पिठी साखर आणि मिश्रण इथे छान मिक्स झालंय. आता आपण लगेचच हे सगळं मिश्रण या तूप लावलेल्या ताटलीत काढून घेऊ. आणि हे सगळं मिश्रण एकसारखं आपल्याला थापून घ्यायचं आहे. थोडंसं पसरवून घ्यायचं आहे आधी स्पॅच्युलाने. आता ह्याला प्लेन करण्यासाठी मी इथे एक वाटी घेतली आहे, त्याला पण मी थोडंसं तूप लावून घेतो आणि त्या वाटीच्या साहाय्याने आपण याला छान सारखं प्लेन पसरवून घेऊ. आता पुन्हा एकदा वाटीच्या साहाय्याने हे आपण हे जरा चेपून घेऊ, म्हणजे नंतर हे सुटणार नाही.
आणि आता एक तासभर ही वडी आपल्याला सेट व्हायला ठेवायची आहे. तूप व्यवस्थित घातलेलं आहे त्यामुळे सेट व्हायला वेळ लागतो, मिश्रण गरम असतं त्यामुळे एक तासभर तरी ह्याला सेट करायला ठेवायचं, नाही तर वडी मोडण्याची शक्यता असते. त्यामुळे एक तासभर आपण वाट पाहूया आणि तासाभरानंतर आपण ही वडी कट करू. आपली शिंगाड्याची वडी इथे व्यवस्थित सेट झाली आहे. तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, तुम्ही बघू शकता. हे थंड झाल्यावरती कळतंय आपल्याला. तर आता आपण ही कट करून घेऊया. तुमच्या आवडीच्या आकाराची तुम्ही ही कट करून घेऊ शकता. आणि आता आपण तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे केळ्याच्या पिठाची लापशी. चला आपण साहित्य बघूया. लापशी करण्यासाठी सगळ्यात आधी आपण पातेलं ठेवू तापायला. आणि यात मी आता घालणार आहे एक चमचाभर तूप. साजूक तूप घेतलंय. तूप छान गरम होऊ द्यायचंय. गॅस मीडियम ठेवायचा आहे. आपलं तूप इथे तापलंय. आता मी घालणार आहे एक चमचा जिरं, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतलेत. आणि यात आपल्याला घालायचंय एक ग्लासभर ताक. थोडं याला ढवळून घ्यायचं. आता यात मी घालणार आहे एक चमचाभर ओलं खोबरं, एक चमचाभर दाण्याचं कूट आणि इथे हे केळीचं पीठ आहे. साधारण एक दोन मोठे चमचे मी केळीचं पीठ घेतलंय, ते पण मी आता ह्याच्याबरोबर घालणार आहे इथे. आणि हे आता छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत.
आपलं केळीचं पीठ इथे छान मिक्स झालंय. तुम्ही बघू शकता जसं जसं हे मिक्स होतं तसं तसं हे घट्ट होत जातं. हे व्यवस्थित घट्ट झालंय. आता मी ह्याच्यात घालणार आहे आणखीन अर्धा ग्लास पाणी. आपण त्याच ताकाच्या भांड्यात पाणी घेतलंय, ते आपण ह्याच्यात घालूया. मिक्स करून घ्यायचंय. लागलं तर थोडं आणखीन पाणी आपण एक्स्ट्रा ऍड करणार आहोत. आणि मीडियम गॅसवरती ह्याला एक उकळी आणून घ्यायची. मला ह्याच्यात पाणी अजून थोडं कमी वाटतंय, मी आणखीन थोडं पाणी घालतो. साधारण आता आपण ह्याच्यात दीड ते दोन ग्लास पाणी घातलंय. तर आपण ह्याला एक उकळी आणू. त्याच्या आधी ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालायचंय. मिक्स करून घेऊया चांगलं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि पोटभरीची आहे. ह्याला एक दोन मिनिटं आपण शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता ह्याला उकळी आलेली आहे आणि लापशीची कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित घट्ट झाली आहे. खूप पातळ पण नाहीये, खूप घट्ट पण नाहीये. आपली लापशी इथे तयार आहे. मी गॅस बंद करणार आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही ह्याच्यात घालू शकता. बरेच जण खात नाहीत, त्यामुळे मी घातलेली नाहीये. आपण ही बाउलमध्ये काढून घेऊया. गरमागरम प्यायला खूप छान लागते. आणि अगदी दोन चमचे केळीच्या पिठामध्ये आपण बघितलं की केवढी लापशी झाली आहे. आजचा हा आपला केळ्याच्या पिठाच्या लापशीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणखीन कुठले कोकणी पदार्थ तुम्हाला माझ्याकडनं बघायला आवडतील तेही मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.